आझाद मैदानावरील मराठा आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवशी आपण पाहू शकत असाल की माझ्या मागे जे पाहताय तुम्ही ते आंदोलनाचं मेन स्थळ आहे.
प्रदीप नवले, आपण स्मारकाच्या पाठीमागे यायचंय. प्रदीप नवले.
त्या ठिकाणी स्टेज उभारण्यात आलं आहे आणि त्या स्टेजवरती Manoj Jarange पाटील हे उपोषणाला बसले आहे.
साळवे, आपण सुद्धा यायचे.
हा छोटासा स्टेज आहे, परंतु आता माझ्या या साईडला बघत असाल तर आतापर्यंत या ठिकाणी चिखलाचं साम्राज्य होतं.
ग्रामपंचायत कार्यालय चिखली, ग्रामपंचायत कार्यालय चिखली, तालुका जिल्हा धाराशिव येथील ग्रामपंचायतीने ठराव घेतला.
आंदोलकांना या चिखलांमध्ये उभं राहायला लागत होतं, परंतु आता व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी रात्री संपूर्ण खडी पसरण्यात आलेली आहे आणि आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे मंडप उभारण्यात येत आहे.
मनोज दादा आझाद मैदानावर ज्या मागण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत, ओबीसीतून आणि अन्य मागण्यासाठी, त्या सर्व मागण्या मनोज दादांच्या आणि मराठा समाजाच्या पूर्ण व्हाव्या यासाठी ग्रामपंचायतीने ठराव
आपल्यासोबत आयोजक आहेत. हे नेमकं कसं नियोजन केलंय की आंदोलनाचा काय वाढणार आहे असं दिसतंय का?
हे आंदोलन आरक्षण घेतल्याशिवाय परत अ, एकही व्यक्ती जाणार नाही.
घेतला. त्या ग्रामपंचायतचं समाजाच्या वतीनं आणि दादांच्या वतीनं मनापासून आभार.
आणि जरी कदाचित एखादा व्यक्ती अडीअडचणीमुळे, आजारामुळे जो गावाकडे गेला, त्याच्या बदल्यात पाच व्यक्ती पाठवणार आहे. म्हणजे आम्ही घरी राहिलेले मराठे जे आहेत ते आम्ही सात टप्प्यामध्ये या आंदोलनाची तयारी मनोजदादांनी केलेली आहे. पहिला टप्पा आपला सुरू आहे आणि दुसऱ्या टप्प्याचं आंदोलन आता सुरू होणार आहे.
असा निर्णय घेणाऱ्या ग्रामपंचायतचं दादांच्या वतीनं, समाजाच्या वतीनं मनापासून आभार.
ही आता आपण तुम्ही पाहत असाल ही अ, महानगरपालिका आणि सरकार यांनी आम्हाला ज्या सोयीसुविधा द्यायला पाहिजे त्याची हयगय केली होती.
सरकार मायबाप, आमचं बघू नका, वेळ खूप जातोय. आमच्या समाजाने जेवढे आंदोलन केले आरक्षणासाठी तेवढे आंदोलन कुठल्याही समाजाने केले नाही.
त्यामुळे अनेक आंदोलकांची फतफजिती झाली, पावसात भिजावं लागलं, शौचाला पाणी नाही, प्यायला पाणी नाही. तर ती सर्व maharashtra तल्या मराठा समाजाने इथे अन्न अन्न खाण्याचं, पिण्याच्या पाण्याचे ट्रक आणि मुबलक साहित्य पाठवले.
आम्ही जेवढे नियमामध्ये बसतो तेवढा कुठलाही समाज आरक्षणाच्या नियमात बसत नाही. आम्ही नियमात बसत असून सुद्धा, आम्ही आरक्षणात पात्र असून सुद्धा आम्हाला एवढी मोठाले आंदोलन करावं लागत आहे.
आम्ही आता मुंबईच्या बांधवांना सुद्धा आमचं आमच्यासोबत जेवू घालू शकतो इतकी व्यवस्था झालेली. ही जे पुण्याचे आमचे मराठा सेवक आहेत, एक अ, मोठे मराठा सेवक आहेत जे अ, सामाजिक काम करतात, त्यांनी पूर्ण या स-
आदरणीय मनोज दादा या आझाद मैदानावर उपोषणाला बसले.
म्हणजे यासाठी देखील तुम्हाला प्रशासनाकडून मदत झालेली नाही.
आम्हाला वाटलं होतं एवढ्या मोठ्या संख्येने सरकार
हे कोण उभारतं?
हे प्रशासनाची, हे फक्त आझाद मैदानाची जागा ती कोर्टाने आम्हाला निश्चित केलेली, परंतु इथे पाच हजार लोकांसाठी पावसामध्ये उभं राहावं लागत होतं.
दरबारी आम्ही आल्यानंतर आमचा मुक्काम वाढणार नाही, परंतु सरकार खूप निष्काळजीपणा करते.
आता ते पावसात उभं राहण्याच्या फतफजिती पाहून आमच्या मराठा सेवकांच्या पोटामध्ये कळवळ झाली आणि त्यांनी हा मोठा भव्यदिव्य असा पॅन्डल, वॉटरप्रूफ पॅनल पॅन्डल आम्हाला दिलेला आहे.
दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री तिघांनाही विनंती आहे, जनता तुमची आहे, या जनतेनेच तुम्हाला खुर्चीवर बसवलंय.
त्याचं उभारणीचं काम इथं चालतंय.
आमचं आमचं बघू नका. आमच्या दादांची
अं, पुढील काही गोष्टी आपल्याला नाना सांगते.
अ, साधारणतः किती लोकांसाठी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे?
तब्येत आम्हाला देखवत नाही.
किती लोक या मंडपा परिसरात उभे राहू शकतात?
कृपया आमच्या दादांनी आम्हाला संयम, शांतता आणि स्वच्छता या त्रिसूत्रीमध्ये बांधलेला आहे.
आम्हाला पाच हजार लोकांची परवानगी मिळा- मिळाली, त्यामुळे पाच हजाराच्या आतच लोक येत असतील.
चार हजार
बाकी लोक आपापल्या
तुम्ही फक्त त्याची
चार हजार
हा चार
काळजी घ्या, आतमध्ये
चारशे नव्वद.
हजार जे काय तीन चार हजाराची परवानगी त्याप्रमाणेच कोर्टाचे नियम पाळून आणि बाकी सगळे नियम पाळूनच आम्ही इथं हे करायलो.
येत नाही ते एवढं काम होईपर्यंत.
त्याच्यामुळे त्यात काय जास्त आम्ही हे करणार नाही. जे नियोजन चालू आहे ते आपण बघताय, सर्व समाज बांधवांच्या सेवेतून आणि लोकांच्या सहभागातून चालू आहे. लोक उत्स्फूर्तपणे मनोजदादाला पाठिंबा द्यायला येत आहेत आणि मुंबईकरांना विनंती आहे थोडं सुविधा आणि हे करा.
मंडप पूर्ण होईपर्यंत कृपया जेवढी मार्किंग आहे त्या मार्किंगच्या मध्ये आपण कोणी येऊ नका.
नाही, आपण पाहिलं की या ही सुविधा पू- पूर्वी का नाही उभारण्यात, आज चौथा दिवस आहे, ही सुविधा पूर्वी का नाही उभारण्यात आली?
कृपया आपल्याला विनंती आहे,
काय अडचणी होत्या?
कोर्टाच्या परवानगीचा विषय होता, त्यामुळे
मंडप पूर्ण होईपर्यंत
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
झालं नाही, होईल आता हळूहळू होत आहेत, परवानग्या होत आहेत, सगळं नियोजन होत आहे. मग मुंबईत पहिल्यांदा एवढ्या संख्येने मराठे आले, त्यामुळे थोडंसं नियोजन अचानक थोडंसं वाढवा वाढवावं लागतं अपेक्षेपेक्षा.
कृपया आपल्याला सगळ्यांना विनंती मराठा भावांना, मंडपवाल्याला.
काय सांगाल, काय इथून पुढचं नियोजन?
काही मदत लागली तर आपण मदत करा, परंतु व्यत्यय आणू नका.
अ, कालपर्यंत मी आज दुपारी पर दुपारपर्यंत अ, आपले जे शौचालय आहे आझाद मैदानामध्ये त्यामध्ये पाणी नाही आणि आताच आम्ही अधिकारी बी एम सीचे आलेले आहेत, त्यांना ते त्यांच्या कानावर घातलं, त्यांनी ऑफिशियल ऑर्डर मिळाली म्हणून सांगितलं.
मंडपाची उभारणी आपल्यासाठी चालू आहे, कृपया त्यांना मदत करा, व्यत्यय आणू नका.
परंतु मी मनोज दादा जिथं उपोषणाला बसलेले आहेत त्याच्या आजूबाजूला जे शौचालय आहे त्या शौचालयामध्ये एकाही शौचालयामध्ये पाणी नव्हतं.
आणि ज्यांनी साखळी धरलेली आहे त्यांनी कृपया कोणाला मध्ये येऊ देऊ नका.
आम्ही स्वतः अनुभव घेऊन आलेलो आहे. तर अशा प्रकारे करू नका. तुम्ही कितीही कोंडी केली, फडणवीस साहेब आणि सरकारच्या प्रशासनातील लोकांना सांगतो मी, आपण कितीही कोंडी केली त्या मराठ्यांना लढायची सवय, लढाईच्या वेळेस हे मराठे कशाचीच कदर करत नाहीत.
साखळीवाले थोडे मागे सरका बरं जरा, तुम्ही थोडे मागे सरका, खूप पुढे गेले तुम्ही, सरका मागे, अंतर ते त्यांना, कारण लोखंडाचं काम येते. सरका मागे अजून सरका थोडं मागे.
बायका, मुलं, संसार या सर्वाचा त्याग करून इथं आलेले आहेत.
स्वतःहून स्वयंसेवक होणाऱ्या सर्व भावांचं मनापासून अभिनंदन आहे.
त्यामुळे इथं सो सोयी सुविधासाठी नाही आले. आणि काही प्रमाणात आमच्या आंदोलनात त्यांनी पोलिसांना सुद्धा भगवे गमजे घालून आंदोलक म्हणून घुसवलेलं आहे.
कुणाचंही नाव घेऊन साखळी धरायला लावली नाही, परंतु ज्याचं त्याचं त्याने त्याने समजून मीच या आंदोलनातील स्वयंसेवक आहे असे खुणगाट बांधून प्रत्येक जण दिसेल ते काम करतो.
हे असं क-, करू नका, कारण आमचे मराठे संस्काराच्या छत्रपतीच्या संस्कारात वाढलेले आहेत, असं कधी करणार नाही. त्यामुळं आपल्याला विनंती आहे की आपण सहकार्याची भूमिका दाखवा.
सकाळी बघितलं, सगळी खडी आपण सगळे हाताने पांगून घेतली, पावडे नसताना सुद्धा आपण ते काम केलं.
मनोज दादाची तब्येत आता चौथा दिवस आहे, पाणी वर्ज्य करणार आहेत असं त्यांनी घोषणा केलेली, त्यामुळं आता इथून पुढे आंदोलक हायपर होऊ शकतात, परंतु आम्ही मनोज दादाच्या माध्यमातून त्यांना कंट्रोल केलेलं आहे.
अशा सुज्ञ सुसंस्कृत सर्व मराठा भावांचं मनापासून दादांच्या वतीनं अभिनंदन आहे.
त्यामुळं आपण लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्या आणि आम्हाला आमच्या गावाकडे जाण्यासाठी परवानगी द्यावी.
एकूणच आपण पाहिलं तर या ठिकाणी घाणीचं साम्राज्य होतं, चिखल होता, पाऊस होत होता आणि या चिखलांमध्येच कुठेतरी मराठा जे आंदोलक आहेत हे उभे राहत होते, परंतु आता हे चित्र बदलताना दिसत आहे.
पुढे कोणी जाऊ नका, मंडप उभा राहतोय, तुम्हाला तिकडं असं लोटलाट करून पाहायची काहीच गरज नाही, ते करतील मंडप उभा, आपल्याला काय शिकायचं नाही त्याच्यातलं.
या ठिकाणी पाच हजार कॅपॅसिटीचा हा मंडप तयार होतोय आणि हा मंडप तयार झाल्यानंतर एक व्यवस्था निर्माण होणार आहे मराठा आंदोलकांसाठी या ठिकाणी बसण्याची आणि उठण्याची.
पाहिजे तर सावलीत उभा राहा, समोर सगळे हिरवळ आहे तिथं जाऊन उभा राहा. आपण समोरच्या ग्राउंड मध्ये आनंद घ्या तुम्ही आज
त्यामुळे एक प्रकारे हे आंदोलन आणखी काही दिवस वाढण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही.
मंडप उभा राहीपर्यंत.
सुदेश मिटकर, sarkarnama, Mumbai.